शेकोटी पेटली रे बा. काका, सूर्यफूलचं तेल द्या ना.
चार रुपये.
नाही, आम्ही केव्हाची येऊन लागलो. ओ पिताश्री. हे एव्हरीवन, मी ओम दुसाने, स्वागत आहे तुमचा ओम दुसाने व्लॉग्समध्ये. तर आजचा व्लॉग लय खास होणार आहे, कारण ना का आज आहे होळी दहन. तर आता खाली आहे का सगळेच्या सगळे आहे का होळी दहनचे जे लाकडं आहे का ते लावताय. तर आपल्याला पण जायचे आहे आता खाली. तर चला जाऊया, जाऊया खाली. तर इकडं आहे का हे लाव राहिले, लावलं गेलं. ओ कामवाली बाई, नीट झाड.
हाय फ्रेंड, चलो चलो, ऑटो ऑटो.
आता आम्ही आहे का दुकानावरती चाललो. काय घ्यायचे? ताईंच्या घरी तेल लागते, त्या मम्मीने कामं सांगून गेले. आमचं कामं चालू होते त्यांच्यामध्ये. आता तेल घ्यायला जायचे. आपण तेल घेऊन घेऊ, त्यांच्या मम्मीला देऊन देऊन बंद होईल. तर आता आपल्याला पुढच्या दुकानावरती जायला लागेल. काय यार सही लांब कामं वाढवून टाकले.
हा.
सूर्यफूलचं तेल.
एकशे पंचेचाळीस आले.
हा, पंचेचाळीस आले, देऊन द्या.
एकशे पंचावन्न, एकशे पन्नास आले, एकशे पंचावन्न आले.
एकशे एकशे पन्नास वाले देऊन द्या.
एकशे अठ्ठावन्न आले.
एकशे पन्नास वाले देऊन द्या.
एकशे पन्नास. तो दोस्तों, हम हाँ गए घर तेल लेके.
हो, समोर.
पाहिलं पाहिलं ना, बरोबर चार रुपये पाहिजे. सिटी काढते.
नाही, आम्ही केव्हाची येऊन लागलो रे, दोन हजार बारा मध्येच.
दोन हजार बारा मध्ये आला असेल, दोन हजार अकरा मध्ये आलो नाही.
पिताश्री, ओ पिताश्री,
करत असताना बाकीच्या काय काही सर्व महाराज मंडळी असतील, त्यातले काही तज्ज्ञ मंडळी असतील,
पिताश्री घर आ गए. पिताश्री बातम्या दिख रहे, तो हम किचन में जाते.
चर्चा होऊनच.
हो, कशाची भाजी?
मग
मस्त उसळ. हे कशाचे पीठ आहे?
पुरी.
पोळी, पुरी, पुरी बनवते.
पुरी.
आणि
बासुंदी आणायला होता.
पप्पा, बासुंदी आणायची आहे, कारण आपल्याला आहे का बासुंदी घ्यायला जायचे. चलो, काही ना काही खायला भेटते आज. बासुंदी कुठं भेटेल आता? जाऊ कुठे तरी जाऊ. आता आम्ही खाय का आपल्याला खाली जायचंय. रात्र म्हणली त्या सगळे तर शेकोटी पेटली रे बाबा. काय होळी ते
माऊ पाय पडून घे.
चप्पल काढ
पप्पा, हा व्हिडिओ.
काढ रे. तर मित्रांनो, इकडे आहे का अजून तेच चालू आहे, काही रिकामे कामं नाही आलेली आहे, ती बात वेगळी आहे.
माऊ पाय पडला का तू? चाल ना मग फोटो काढायचा ना.
पापा आ गए मेरे, पाव पड़ के जा रहे हैं. तेव्हा साई
तुम्ही पडणार ते तुम्ही दिसणार नाहीच मला.
साईची सगळे मजा उडवून राहील, त्याला काही नीट काढता येत नाही राहिलं.
हा इकडे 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 पाय
जास्त आपण काही
टॉर्च टॉर्च बंद कर रे.
पड.
नाही.
ए हिचा काढ साई व्हिडिओ. साई हिचा काढ.
हा चालू आहे. हा
इकडे इकडे बघ.
हा, होऊन गेलं.
हा आ फोटो नाही काढत, व्हिडिओ काढते ना.
फोटो काढायचे.
हा पाय पडून उभी राहा अशी.
<laughs>
चक्कर मार ना का सर सगळ्यातलं वाटी ती
होळीचा प्रसाद चालू आहे काढायचा. तर प्रेमचे पप्पा जाता.
ते पोरं तू नाही पडत आहे का रे?
चक्कर मारला का रे साई तू?
हा, नाही पडत आहे.
होय आणि इकडे हा मार. चला हा मारला मारा. हा चला वार बरे वा.
चक्कर मार.